दौंड तालुक्यातील केडगाव येथे एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. नवरा बायकोच्या भांडणामध्ये अकरा महिन्याच्या बाळाचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. प्राथमिक माहितीनुसार केडगाव परिसरात राहणाऱ्या एका कुटुंबात नवरा बायकोमध्ये काही कारणावरून जोरदार वाद झाला. संतापलेल्या पत्नीनं नवऱ्यावर त्रिशूळानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र या झटपटीमध्ये शेजारी उभ्या असलेल्या भावजईच्या हातातील अवघ्या अकरा महिन्याच्या चिमुकल्याला त्रिशूळ लागले. त्रिशूळाचा जबरदस्त घाव लागल्यानं बाळ गंभीर जखमी झाले आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच यवत पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमागे कोणतीही अंधश्रद्धा, धार्मिक कर्मकांड किंवा तांत्रिक प्रकार कारणीभूत आहे का, याचा तपास पोलिसांकडून केला जातोय.